नमस्कार, मी प्रेरणा नाईक, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात पीएम न्यूज. चला तर मग उर्वरित बातमीकडे.
आज बारा जानेवारी सुवर्णशांती बहुउद्देशीय मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शांतीलाल गांधी यांची एकोणनव्वदावी जयंती आपण साजरी करत आहोत. त्याचबरोबर राष्ट्रमाता <clears throat> Jijau आणि विवेकानंद स्वामी विवेकानंद यांचीही जयंती आपण साजरी करत आहोत. जयंतीनिमित्त संस्थापक अध्यक्ष शांतीलाल काका गांधी, राष्ट्रमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांना अभिवादन करतो.
सुवर्णशांती बहुउद्देशीय मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शांतीलाल गांधी यांची आज आपण एकोणावी जयंती साजरी करत आहोत. शांतीलाल गांधी यांनी सो सुवर्णलता गांधी महाविद्यालय वैराग, सो शोभाताई सुपर महाविद्यालय वैराग याची स्थापना करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची खूप मोठी संधी आणि या ठिकाणी उभा उभा केलेली आहे. त्याचबरोबर प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणाची सोय आपल्या ग्रामीण भागामध्ये व्हावी ही काकांची कळकळ या ठिकाणी दिसून येते आणि काकांच्या या लावलेल्या रोपट्याला आज जवळजवळ तीस वर्ष पूर्ण होत आलेले आहेत आणि या रोपट्याने असंच भरभराट व्हावी, हे रोपटं मोठं व्हावं, याचं रूपांतर वट वटवृक्षात व्हावं अशीच काकांची अपेक्षा असणार आणि ह्या अपेक्षा आपण पूर्णपणे सगळे मिळून जबाबदारी पूर्ण करू अशीच इच्छा या निमित्तानं, काकांच्या जयंती निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर आज स्वामी विवेकानंद आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांचीही जयंती आहे. खरंच म्हणजे आजचा दिवस हा खूपच म्हणजे जे काही क्रांतिकारी विचारवंत आहेत त्यांची हा दिव दिवस आहे असं आपण सगळेजण मानतो आणि या निमित्तानं या तिन्ही मान्यवरांना आपण जे ते शुभेच्छा देऊ आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
स्थान आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य शेख सर यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते.
दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस मंगळवारी राष्ट्रीय सेवा योजनेचं आपल्या महाविद्यालयाचं विशेष श्रमसंस्कार शिबिर या शिबिराला सुरुवात झाली. सात दिवसाच्या शिबिरामध्ये जे काही आपण कामकाज केलेलं आहे त्याचा थोडक्यात आढावा मी या ठिकाणी देणार आहे. सर्वप्रथम या महाविद्यालयाचे आपल्या संस्थेचे सचिव शीतलबाई गांधी, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य श्री शेख सर, माझे सहकारी प्राध्यापक वर्ग, समस्त ग्रामन ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्रांनो, जसं की सहा तारखेला आपण उद्घाटनाचा कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आपल्याला जे पाहुणे लाभलेले होते ते वक्ते, त्यांचा विषय दिला होता आपण जलसंधारण आणि व्यवस्थापनाबद्दल. खूप चांगलं त्यांनी उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला ते व्यक्त केलं. त्याचबरोबर या उद्घाटन सोहळ्याला जे प्रमुख उद्घाटक म्हणून लाभलेले होते ते प्राचार्य डॉक्टर इजा तांबोळी सर, ते सोलापूर विद्यापीठाचे मानव विद्याशाखेचे अधिष्ठाता सुद्धा आहेत. ते पाहुणे आपल्याला या ठिकाणी लाभलेले होते. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक पांडुरंग शिंदे सर हे अनगर कॉलेजचे तालुका मोहोळ हे होते. त्यानंतर सात तारखेपासून आपलं खरं कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू झालं. सकाळच्या पहिल्या सत्रामध्ये सर्व दिवस आपण जर बघितलं तर त्यामध्ये सकाळी नऊ ते दीड वाजेपर्यंत आपण श्रमदानाचं काम केलं. सात तारखेला दुपारच्या सत्रामध्ये माननीय मच्छिंद्र सोनवणे साहेब ज्यांचं व्याख्यान झालं ते होतं जलसंधारण अधिकारी बार्शी इथले होते आणि त्यांना विषय दिला होता जलसंधारण व्यवस्थापन व शासकीय योजना या विषयावर. इतकं समर्पक त्यांनी व्याख्यान दिलं, निश्चितच गावकऱ्यांना त्या त्याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. त्यानंतर संध्याकाळच्या सत्रामध्ये ग्राम सर्वे जे आपल्याला करायचं होतं, या गावाचा सर्वे आपल्याला करायचा होता आणि त्या सर्वेमध्ये कसं करायचं याबद्दल चर्चा आपण त्या विषयावर संध्याकाळी केली. आठ तारखेचं सत्र सकाळी नऊ ते दीडच्या दरम्यान श्रमदान केलं. विशेष म्हणजे वृक्षारोपण करण्यासाठी आपण जे शोषखड्डे घेतलेले होते ते शोषखड्डे घेण्याचं काम आपण श्रमदानामध्ये केलेलं आहे. आणि दुपारच्या सत्रामध्ये, मी आठ तारखेचं बोलतोय, दुपारच्या सत्रामध्ये सौ गजगे मॅडम पंचायत समिती बार्शी सकस आहार व असंसर्गजन्य आजार या विषयावर त्यांचं व्याख्यान झालं. त्यानंतर चार ते पाचच्या सत्रामध्ये रस्ते सुरक्षा व त्याविषयी घ्यावयाची काळजी या विषयावर सुद्धा आपलं त्या ठिकाणी व्याख्यान झालेलं आहे. नऊ तारखेला सकाळी नऊ ते दहा प्रबोधनपर गावातून एक रॅली आपण काढली आणि त्या दिवशी रक्तदानाचं शिबिर होतं. त्या रक्तदानाच्या शिबिरामध्ये आपण बोलवलं होतं रामबाई शहा रक्तपेढी बार्शी यांना आणि ग्रामस्थ, विशेष करून आपले एन सी सीचे विद्यार्थी आणि एन एस एसचे सुद्धा विद्यार्थी, या विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केलेलं आहे. नऊ तारखेचा हा सगळ्यात मोठा इव्हेंट आपण या ठिकाणी सादर केला. त्यानंतर संध्याकाळी चार ते पाच सत्रामध्ये छोटंसं कार्यक्रम आपण घेतला, ते म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जे विद्यार्थी होते, छोटे विद्यार्थी, त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलेला आहे. तसेच स्पर्धा सुद्धा घेतलेला आहे. दहा तारखेचा कार्यक्रम सकाळच्या सत्रामध्ये जिल्हा परिषद हा जो शाळेचा परिसर आहे तो परिसर स्वच्छता हे श्रमदानात त्या ठिकाणी आपण घेतलं.
त्यानंतर याच दिवशी सर्वात महत्त्वाचा दुसरा एक कार्यक्रम झाला, तो म्हणजे अनिमिया आणि रक्तगट तपासणीचं शिबिर. डॉक्टर ज्योती तीर्थ मॅडम, प्राथमिक आरोग्य केंद्र वैराग यांची टीम आपण या ठिकाणी बोलवली होती आणि माध्यमिक शाळा आपले विद्यार्थी या सर्वांचं अनिमिया आणि रक्तगट तपासण्याचं शिबिर त्या दिवशी आपण या ठिकाणी घेतलं. त्यानंतर अकरा तारखेला वृक्षारोपण करण्यासाठी ग्रामपंचायत म्हणा किंवा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा म्हणा यांच्या संयुक्त विद्यमानं आपण या ठिकाणी रोपं लावायचं ठरवलं होतं. तीस एक रोपं होती, ती लावायची होती, पण इकडची सर्व जी जमीन आहे ती खडकाळ आहे. त्या जमिनीत खड्डे घेतानाच आपले दोन तीन टिकाव तुटले आणि खड्डेच घेता येत नाहीत अशी जमीन आहे ती. त्यामुळं या बाजूला आपण एक पाच सहा खड्डे घेतलेले आहेत आणि ती झाडं आपण लावतो लावतोय त्यामध्ये. आणि विशेष कालचा दिवस विशेष का होता त्याचं कारण असं, दुसऱ्या सत्रामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर संचालक, राष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक वडजे सर जे आहेत ते सदिच्छा भेट देण्यासाठी म्हणून आपल्या या कॅम्पला भेट दिली त्यांनी आणि त्यांच्याच हस्ते या ठिकाणचं हे जे वृक्षारोपण आहे ते आपण केलेलं आहे. आणि याच दिवशी आणखीन एक महत्त्वाची इव्हेंट आपल्या या ठिकाणी घडली, त्या ते म्हणजे सिद्धांत गांधी आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष, विशेष करून त्यांच्या फॅमिली सहित ते आपल्या या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिले आणि अतिशय समर्पक असं त्यांनी व्याख्यान दिलेलं आहे. आणि त्यांच्या व्याख्यानाचा विषय काय होता, संपूर्ण आरोग्यासाठी मानसिक आरोग्य का महत्त्वाचं आहे, हे अगदी त्यांच्या पेशामध्ये, डॉक्टर पेशेमध्ये ते खूप मोठे सोलापुरातले हृदयतज्ञ आहेत. मग त्यांच्या पेशातलाच हा विषय असल्यामुळं कदाचित त्यांनी त्यांच्या व्यवहारातली खूप चांगली चांगली उदाहरणं विद्यार्थ्यांना देऊन हा विषय अतिशय समर् समर्पकपणे आपल्यासमोर मांडला. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आज शेवटचा आपल्या कॅम्पचा दिवस. आपण काल संध्याकाळीच हे सगळं ग्राउंड स्वच्छ करून पाणी मारून घेतलं, श्रमदान केलं. तिथली काळी माती आणून या खड्ड्याच्या जवळपास आपण टाकलेली आहे, ती पण केलं. सकाळी आपण रॅली काढली, ग्रामपंचायत मालेगावच्या चौकामध्ये आपण स्वच्छता केली आणि आता या ठिकाणी आपण येऊन या ठिकाणी बसलेलो आहोत. असं थोडक्यात या सात दिवसाचा राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत विशेष करून श्रमसंस्कार शिबिरामध्ये आपण घेतलेलं हे वेगवेगळे कार्यक्रम आहेत, त्याचा आढावा या ठिकाणी मी थांबवतो आणि थांबतो.
व्यासपीठ आणि व्यासपीठावर जमलेले प्रमुख पाहुणे, शिक्षक वर्ग आणि इथे जमलेले माझ्या मित्र आणि मैत्रिणी, आज आपल्या कॉलेजमधील मालेगाव येथील आज कॅम्पचा शेवटचा दिवस म्हणजे सातवा.
सात दिवस आपण येथे येऊन श्रमदान केले. या सात दिवसात मला जो अनुभव आला तो मी थोडक्यात व्यक्त करतो. आपल्या या एन एस एस कॅम्पमध्ये सात दिवसात आम्हाला सर्व विद्यार्थ्यांना खूप चांगले अनुभव आले. तसेच आम्ही सात दिवस येथे मुक्कामाला सर्व विद्यार्थी होतो आणि मुली येऊन जाऊन करत होत्या श्रमदान. नंतर सात दिवसात आमच्यासोबत Pukale sir, Kakade sir, Birunoke sir तसेच जाधवर सर हे सुद्धा आमच्यासोबत मुक्कामाला येथे होते. दररोज सकाळी नऊ ते दीड या वेळेत आम्ही श्रमदान करायचो. नंतर दीडच्या नंतर जेवण करून रोज वेगवेगळ्या विषयांवर व्याख्यान व्याख्यान होते. त्या व्याख्यानातून आम्हाला खूप असं चांगले हे केले, सांगितले गेले. तसेच या गावातील सर्वे मुलांना सरांनी सांगितलं सर्वे करा, त्यासाठी सरांनी एक लिंक ओपन करून दिली व गट पाडून गावातील सर्वे केला. तसेच वैरागचे आरोग्य केंद्र येथील एक टीम बोलवून मुलांचा एनिमिया व रक्तगट तपासणी झाली. तसेच रक्तगट रक्तदान शिबिर देखील संपन्न झाले. या सर्व ह्याच्यात या सर्व शिबिरामध्ये गावकरी तसेच शिक्षक वर्ग यांची आम्हाला खूप चांगली साथ मिळाली. तसेच आमच्या बरोबर आमचे जे शिक्षक होते त्यांनी सध्या श्रमदान केले सर. आणि आम्हाला इथे सात दिवस राहण्यासाठी जेवणासाठी खूप उत्तम अशी सुविधा होती सुविधा होती. तसेच आमचे काकडे एन सी सीचे काकडे सर यांनी शिस्तीविषयी व वेळेचे महत्व याविषयी आम्हाला न बोलता चांगले असे शिस्त लावली. एन सी सीचे सर्व कॅडेटना म्हणा, अगर जे एन एस एस मध्ये जे आले ते विद्यार्थी त्यांना या एन एन एस एस कॅम्पसाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व मान्यवरांचे, शिक्षकांचे, गावकऱ्यांचे मी आभार मानतो व माझं मनोगत थांबवतो.
सर्व गुरुजन वर्ग व जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी राष्ट्रीय सेवा योजना शिबिरात आल्यामुळे माझ्या नेतृत्व गुणात वाढ झाली. तसेच मला कष्ट करण्याची सवय लागली. प्रत्येक विद्यार्थ्याला व विद्यार्थिनीला मी सांगते की त्यांनी एक वर्ष तरी शिबिराचा आनंद घ्यावा. सात दिवस Jadhavar sir, Kakade sir, Pukale sir, Birunoke sir यांनी आमच्याकडून श्रमदान करून घेतले. त्यांनी आमच्या गुणांना वाव दिली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिजाऊ राजमाता व स्वामी विवेकानंद व आपल्या संस्थेचे संस्थापक स्वर्गीय शांतीलाल काका गांधी यांची आज जयंती आहे. यांना विनम्र अभिवादन करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. आज शाश्वत विकासाच्या दिशेने युवकांची भूमिका, जलसंधारण व्यवस्थापन व पडीक जमीन विकास हा आपल्याला सोलापूर विद्यापीठ यांनी विशेष विषय दिलेला होता. या विषयाच्या निमित्ताने आपण गेल्या सात दिवसामध्ये विशेष वेगळे वेगळे श्रमदान तसेच बंधारा, रक्तदान शिबिर, ॲनिमिया रक्तघटक तपासणी व आरोग्यासाठी व्याख्यान व गावामधनं रॅली असा प्रत्येक दिवस विशेष समजून आपण सर्वांनी गावकऱ्यांच्या मदतीने हे समारोप ह्या कार्यक्रमाचा केलेला आहे. मला जाता जाता तुम्हाला एक दोन गोष्टी महत्त्वाने सांगाव्याशा वाटतात. त्यामध्ये शिबिरातून मिळालेला अनुभवाचा आपण जीवनात वापर करावा. राष्ट्रीय सेवा योजनेच्या राज्यस्तरीय विद्यापीठ स्तरीय कृती कार्यक्रमामध्ये आपल्या महाविद्यालयाचा सहभाग वाढवावा. शिबिरातील मार्गदर्शन सत्रामध्ये मिळालेले ज्ञान, संदेश व बोध समाजातील विविध घटकापर्यंत पोहोचवावा. स्वच्छता व स्वयंशिस्त जे आपल्याला काकडे सरांनी व्याख्यानामध्ये दिली, हे राष्ट्रीय सेवा योजनेची मूल्ये आहेत, आपण सदैव आचरणात जपली पाहिजेत. राष्ट्रीय सेवा योजना हा व्यक्तिमत्व विकासासाठी अतिशय महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे. याचा जास्तीत जास्त फायदा विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे. आता आपण ह्या समारोपाच्या कार्यक्रमात दोन विद्यार्थिनींनी त्यांच्या मनोगतामध्ये पण सांगितलं की याचा मला जीवनामध्ये फायदा होणार आहे व आम्ही कशा पद्धतीने आलेले व्याख्यान समजून घेऊन पुढे भविष्यामध्ये त्याचा वापर करणार आहोत. शिबिरात सक्रिय योगदान देणारे सर्व गावकरी मंडळी तसेच ह्या कार्यक्रम अधिकारी Pukale sir, Jadhavar sir, Gavhane sir, आमचे वैरागचे शिबिर संयोजक घोडके सर, तसेच आमच्या वैरागवरून खास टीचिंग नॉन टीचिंग स्टाफ या कार्यक्रमानिमित्ताने आलेला आहे. तरी शिबिरात सक्रिय योगदान देणाऱ्या सर्वांचे अभिनंदन व ग्रामस्थांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
राष्ट्रमाता मा जिजाऊ साहेब चे संस्थापक अध्यक्ष माननीय शांतीलाल काका गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून, तसेच आज चार सोलापूरच्या चार हुतात्मांचा स्मृती दिन आहे, त्या चार हुतात्मांनाही मी अभिवादन करतो. आणि या ठिकाणी आज सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालय आणि सौ शोभाताई सोपल कनिष्ठ महाविद्यालय वैराग यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित एन एस एस शिबिरच्या या सांगता समारोपाचे प्रमुख पाहुणे आमच्या संस्थेचे सचिव माननीय शीतल शेठ गांधी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले मालेगाव आरचे उपसरपंच माननीय निवृत्ती सहित घोडके, तसेच माननीय विष्णू मस्के, पत्रकार किशोर सोनवणे, त्याचबरोबर एन एस एस प्रमुख Doctor Pukale sir, doctor Birnuke sir, प्राध्यापक जाधवर सर, प्राध्यापक काकडे, त्याचबरोबर अनिल घोडके आणि माझे सहकारी प्राध्यापक, समस्त गावकरी आणि विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी. या ठिकाणी सहा एक दोन हजार सव्वीस ते बारा एक दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये हा एन एस एसचा कार्यक्रम जो आहे, विशेष श्रम संस्कार शिबिराचा हा जो कार्यक्रम आहे तो संपन्न झाला. तर या श्रम संस्कार शिबिरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत, कार्यक्रम जे आहेत ते राबवण्यात आले. आत्ताच पुकळे सरांनी या ठिकाणी सांगितलं की कशा पद्धतीनं आम्ही दिवसभर वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम जे आहेत ते घेत होतो आणि या दोन विद्यार्थ्यांनी सुद्धा त्यांचे अनुभव जे आहेत ते सांगितले की या ठिकाणी आल्यानंतर त्यांना श्रम करण्याची किंवा बौद्धिक मेजवानी कशा पद्धतीनं लाभली. विद्यापीठाचं हे एक ध्येय असतं की विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच की ग्रामीण भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी सात दिवस राहून तिथलं जे काही जीवन आहे, त्या ठिकाणचा जो काही अनुभव आहे तो अनुभव आत्मसात करता यावा आणि तिथल्या वातावरणाशी समरस होऊन तिथल्या समस्या असतील, त्या ठिकाणच्या वेगवेगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याची जाणीव करून घ्यावी आणि आपल्याला जेवढं जेवढं काही शक्य आहे तेवढं श्रमदान करून त्या ठिकाणी पर्यावरण असेल किंवा मग वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत, विशेष करून श्रमदान असेल, या गोष्टींच्या माध्यमातून ग्रामीण भागा भागाकडे कशा पद्धतीने आपल्याला पाहता येईल आणि हा ग्रामीण भाग कशा पद्धतीनं एक प्रकारे सुजलाम करता येईल याच्यासाठी विद्यापीठानं हा एन एस एस सारखा कार्यक्रम जो आहे तो राबवलेला असतो. आणि मला या ठिकाणी आनंद वाटतो आहे की आपल्या महाविद्यालयानं हे जे काही कार्यक्रम घेतले हे कार्यक्रम फक्त घेतलेले नाहीयेत, ते पूर्णपणे यशस्वी करून दाखवलेले आहेत. आमच्या या कार्यक्रम अधिकाऱ्यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी या मुलांच्याकडून हे कार्यक्रम करून घेतले आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा तेवढ्याच उत्स्फूर्तपणाने हे या कार्यक्रमामध्ये सहकारी सहभाग घेऊन या ठिकाणी ग्रामस्थांच्या सहकार्यानं असेल या विद्यार्थ्यांनी हे सगळे कार्यक्रम जे आहेत ते यशस्वीपणे पार पाडलेले आहेत. आणि म्हणून आमच्या कार्यक्रम अधिकारी त्यांच्या सहकार्याबरोबरच हे विद्यार्थी सुद्धा आज या ठिकाणी अभिनंदनास पात्र आहेत. त्याच्यामुळे मी त्यांचंही अभिनंदन करतो, कौतुक करतो की त्यांनी हे जे काही सात दिवसाचं शिबिर आहे ते अत्यंत यशस्वीपणे राबवलेलं आहे आणि त्याच्यासाठी गावकऱ्यांची मोलाची साथ जी आहे ती आम्हाला लाभली. कारण कुठल्याही कार्यक्रमासाठी गावकऱ्यांची साथ असल्याशिवाय तो कार्यक्रम जो आहे तो यशस्वी होऊ शकत नाही. इथं तर हा सात दिवसाचा कार्यक्रम होता आणि सात दिवसाच्या या कार्यक्रमाची सांगता जी आहे ते आज करत असताना गावकऱ्यांच्या सहकार्यामुळेच हे कार्यक्रम जे आहे ते अतिशय यशस्वी झालेले आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पहिल्या दिवशी आलेले प्र अधिष्ठाता ई जर तांबोळी असतील किंवा पांडुरंग शिंदे असतील किंवा त्याचबरोबर जलसंधारण व पडीक जमीन याच्यावरती व्याख्यान देणारे आमचे सोनवणे सर असतील किंवा गजगे मॅडम असतील, त्याचबरोबर या ठिकाणी महानंदा गोडके असतील किंवा ज्योतितीर्थ मॅडम असतील, प्रभाकर गोडके असतील किंवा आमचे संस्थेचे उपा उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धांत गांधी असतील, यांनी वेळोवेळी आमच्या या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आमच्यासाठी जे काही सहकार्य केलं त्यांचाही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि त्याचबरोबर या शाळेनं आम्हाला जे काही सहकार्य केलं, मैदान देऊन किंवा या ठिकाणी आम्हाला राहायला सोय करून, त्यांचाही मी आभार मानतो. आणि महाविद्यालयाचा एक प्रमुख म्हणून ज्यांनी ज्यांनी या सात दिवसाच्या शिबिरासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचं मी आभार मानतो. आणि शेवटी एवढंच म्हणेन की मागील पाच वर्षापासून आम्ही या गावामध्ये शिबिर घेतो आहोत आणि अशा परिस्थितीमध्ये की पाच वर्षाचा हा कालावधी तसा काही छोटा नाही आहे, पण वेळोवेळी सगळ्यांचं सहकार्य आम्हाला मिळत राहिलं आणि त्याच्यामुळेच आम्ही हा कार्यक्रम जो आहे तो दरवर्षी या ठिकाणी घेत राहिलो. त्याच्यामुळं पुन्हा एकदा मी या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
आणि काही नात्यांना नाव नसतं. आपल्या माणसाचे आभार मानायचे कसे? कारण त्यांच्या हृदयात एक गाव असतं. राष्ट्रीय सेवा योजना विशेष श्रम श्रमसंस्कार शिबिराच्या आजच्या शेवटच्या दिवशी निरोप समारंभ शेवटचा क्षण. सर्वप्रथम या कार्यक्रमास आपले संस्थेचे सचिव माननीय श्री शीतल शेठ गांधी यांनी वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्याबद्दल राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने त्यांचे मनपूर्वक आभार. माननीय निवृत्ती घोडके, उप उपसरपंच मालेगाव हे देखील आपल्या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचेही आभार. माननीय विष्णू मस्के सर हे देखील आपल्या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्यांचे देखील आभार मानते. माननीय प्राचार्य शेख प्राचार्य निरोप कार्यक्रमास उपस्थित आहे आहेत, त्याबद्दल त्यांचेही आभार. राष्ट्रीय सेवा योजना प्रमुख श्री पुकाळे सर, श्री बिरुनुके सर, श्री श्री जाधवर सर संपूर्ण शिबिराच्या कालावधीत आमच्यासोबत निवासी निवासी उपस्थितीत राहिले, त्याबद्दल त्यांचे आभार. महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व मालेगाव ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षक, माध्यमिक शाळेतील सर्व शिक्षक यांचेही आभार.
वाहन चालक अगदी सुरक्षितपणे मुलींना वैरागला नेणे आणणे केले केल्याबद्दल त्यांचेही आभार. सर, ते शेवटी सात दिवस आमच्या आरोग्याची काळजी घेत अगदी घरच्याप्रमाणे जेवण तयार करून दिले, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आम्ही सर्वजण आभारी आहोत. यानंतर सर्व सर्व मान्यवर विद्यार्थ्यांना विनंती करते की सर्वांनी वृक्ष लागवडी लागवड कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. धन्यवाद.